नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला एक रंजक कहाणी आज आपल्यासमोर जय मराठवाडा या यूट्यूब चॅनलतर्फे शेअर करत आहे. नुकतेच बांगलादेशचे इंटरिम प्राईम मिनिस्टर श्री मोहम्मद युनुस यांची निवड झाली. त्या अनुषंगाने एक 20 ते 25 वर्षापूर्वीचा कार्यक्रम मला आठवतो. 2005-6ला मी ज्यावेळेस ओशो इंटरनॅशनल कम्युनमध्ये मेडिटेशनला जायचो, त्यावेळेस एक अमेरिकन महिला, जिची माझी चांगली ओळख झाली, ती मी तिला विचारलं तर ती म्हणे की मी 2 दिवसानंतर I am going to Dhaka to make a documentary on the person his name is Mohammad Yunus, who is working well in micro finance in rural area. तर त्या अनुषंगाने मी आपणाशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. ज्यावेळेस त्या अमेरिकन महिला ढाक्याला गेली, तिने त्यांचं मोहम्मद युनुस यांचं त्यावेळेस micro finance, self help group, महिला बचत गट या संदर्भात त्यांनी तिथं डॉक्युमेंटरी तयार केली व ती डॉक्युमेंटरी त्यांनी वर्ल्ड वाईज फेमस केल्यानंतर त्यांना नंतर नोबेल पारितोषिक मिळालं. व ज्यावेळेस ही डॉक्युमेंटरी पब्लिश झाली, त्याच काळामध्ये माननीय शरद पवार साहेब यांनी 2006-7ला ज्यावेळेस मोहम्मद युनुस यांना पुण्याला बोलून त्यांचा सत्कार केला व महिला बचत गट ही कन्सेप्ट जी बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुस हे राबवत होते, ती कन्सेप्ट त्यांनी महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट केली. निश्चितच त्याचे जनक हे मोहम्मद युनुस आहेत व ती महाराष्ट्रामध्ये माननीय शरद पवार साहेब यांनी ती अंमलात आणली. त्याबद्दल त्यांचे सुद्धा अभिनंदन व त्यांची जी दूरदर्शीपणा आहे, चांगल्या गोष्टी आत्मसात करून कशा अंमलात आणाव्या, याबद्दल मी नक्कीच महाराष्ट्राचे जाणते नेते श्री शरद पवार साहेब यांचं अभिनंदन करेल. व काही दिवसानंतर त्यांना नोबेल पारितोषिक मिळाल्यानंतर त्यांची जगभर खूप प्रसिद्धी झाली. आणि आपल्याकडे एशियन कंट्रीमध्ये असं असं असतं की ज्यावेळेस एखादा माणूस जगमान्य होतो, तर तिथं स्थानिक लेवलला जे काय थोडेफार लोक विरोध करणारे असतात, ते त्यांचा पण विरोध मावळतो व आजूबाजूचे लोक ज्यांना हे काम माहिती नसतं, त्यांना सुद्धा ते काम माहिती झालं. असं करत करत मोहम्मद युनुसांचं काम हे अविरत 5-25 वर्षापासनं हे बांगलादेशमध्ये चालू होतं व आज त्याचं फलित असं आलं की त्यांना बांगलादेशचं interim Prime Minister of Bangladesh ही मोठी पोस्ट आहे. ती त्या पोस्टवर तिथल्या युवकांनी, ज्यांनी हसीना शेखवर उठाव करून त्यांना पदच्युत केलं, त्यातल्या युवकांची मागणी होती की तुम्ही मोहम्मद युनुस यांना बांगलादेशचं प्राईम मिनिस्टर करा व तसं लष्कराने ऐकलं व त्यांचा 2-3 दिवसापूर्वी हे सत्कार केला व त्या पदावर त्यांची नियुक्ती केली. तर थोडक्यात असं की तुम्ही जर चांगलं काम केलं तर निश्चितच फळ त्याचं भले उशिरा का होईना पण मिळतं. आज मोहम्मद युनुस हे 84 वर्षाचे वयाचे आहेत, तर पण त्यांना ती संधी बांगलादेशमध्ये मिळाली. तर हा व्हिडिओ चांगला, इंटरेस्टिंग, चांगला वाटला व माहिती जर तुम्हाला योग्य वाटली तरी तुम्ही आमचं जय मराठवाडा यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.